हॅपी दिवाळी सर्वांना ॲडव्हान्समध्ये. आणि आज दिवाळीचा फर्स्ट डे आहे, तो फर्स्ट डे आपण मोमोजने स्टार्ट करणार आहे, मोमोज बनवणार आहे. इतके दिवस झाले मोमोज बनत नव्हते. नमस्कार मंडळी, भरपूर दिवसापासून लोक मागत होते की मोमोज कधी बनणार आहे, मोमोज कधी बनणार आहे. तर आज मोमोजची ओपनिंग केलेली आहे आणि हे आपले शेफ आहेत कृष्णा, ते रमेश आणि मोमो मेकर रमेश आहे. त्याची बनवण्याची रेसिपी जी आहे ती आपण बघू. तर रमेश रेडी करतोय आता मोमोज वगैरे. रेडी झाल्यावरती आपण बघूया मोमोजची टेस्ट वगैरे कशी आहे. आणि तो वेगवेगळ्या स्टाईलमध्ये पण बनवतोय, ते स्टाईलमध्ये पण दाखवतो मी की कोणते कोणते आहेत. हे आहे त्याचे वेगवेगळ्या स्टाईलचे मोमोज. हे सगळं सब चिकन आहे ना, हे सगळे चिकन मोमोज आहेत.
हाँ, सब
बनवणारा आपला मेकर रमेश.
डिजाइन डाला है. यूट्यूब चैनल फॉलो करना, लाइक करना, सब्सक्राइब करना.
क्या बोल रहे?
रोज हम आपको नया नया डिश दिखाएंगे.
अच्छा,
अभी ओपनिंग किया है, धीरे धीरे सब कुछ हो जाएगा. सपोर्ट करना आप लोग का
और इनको भी साथ में ले लो, इनको भी साथ में ले लो, इनको मोमो सिखाओ बनाने के लिए.
इसको नहीं लिया तो मैं उस्ताद बन गया तो इसको हेल्पर बनाएगा.
<laughs> ठीक है, आप आप बनाओ, अभी रेडी होने के बाद अपन देखेंगे कि कैसा हुआ है.
टेस्ट भी कराएंगे हम, अपना अपने सेठ को टेस्ट कराएंगे, सेठ बोलेंगे कैसा है, वो हिसाब से बनाएंगे हम.
ओके होने के बाद फिर कंटिन्यू करेंगे.
हाँ, और सभी को क्या बोलते हैं, हैप्पी दीपावली.
ओके चलो कंटिन्यू करो.
दीपावली में सब खुश रहना और आते रहना. अपना लोकेशन दिया है यूट्यूब चैनल, हाँ, इसमें डाला हुआ है, आप आना,
डिस्क्रिप्शन में वो लोकेशन में डाल दूंगा, विजिट करो और मोमोज खाने रमेश के हाथों से खाओ.
अच्छा अच्छा टेस्ट मोमोज.
<laughs> ओके चलो.
Thank you.
रमेशचे मोमोज बनवून झालेले आहेत. ठीक से बरा, सॉरी हो गया रेडी सर?
हाँ, हो गया, हो गया.
कस्टमर है.
टेस्ट की टेस्ट कीजिए.
नहीं, कस्टमर नहीं है अपने, ये ये मेकर है, मोमोज मेकर. <laughs> ये तो पता ही है आपको कौन है. <laughs> और ये है अपने मोमोज. वाह, आता खाऊन बघूया कशी टेस्ट आहे त्याची. आणि आपली विद्या मॅडम आहे, ती थोड्या वेळात येईल, तिला सांगितलेलं आहे का ती बनवून झालेले आहेत.
डिझाईन म्हणला, डिझाईन जास्तीत जास्त टेस्ट.
आणि आपण बघू आता टेस्ट करून कसे बनवले आहेत मोमोज. कशी टेस्ट असेल मग ते लगेच कंटिन्यू करणार आहेत आजपासूनच. चला मग टेस्ट करून बघूया आणि मग विद्या येईल, तीही टेस्ट करून तीही सांगेल आपल्याला की कशी टेस्ट आहे म्हणून. चलो, एक नंबर टेस्ट झाली आहे मोमोजची. आता हे आम्ही आजपासूनच सुरू करणार आहे.
मसाला पण कमी.
एकदम मस्त बनलेला आहे मोमोज, एकदम टेस्टी आहे. आता एक एकच खाल्ला मी, त्या एकदम तोंडाला पाणी सुटलं आहे, एवढी टेस्ट आहे. खतरनाक बनवलं एकदम बवाल. तुम्ही या इकडे टेस्ट करा आणि मग तुम्ही सांगा आम्हाला की कसे टेस्ट आहे म्हणून. जबरदस्त बनवलेलं आहे एकदम. Thank you.